आणि आज आमचा दुबईमधला, अबुधाबीमधला आमचा दुसरा दिवस, म्हणजेच दुबई बाजूलाच आहे अबुधाबीच्या आणि आमचा अबुधाबीमधला आज दुसरा दिवस आहे. आज आम्ही जाणार आहे साईट सीन बघायला आणि बुर्ज खलिफा आहे, परत अजून बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, तर ते बघण्यासाठी आम्ही जाणार आहे. माझ्या पाठी श्रावणीसोबत माझ्यासोबत एक्सरसाइज करायला आले. आत्ता इथले झालेत 5:42 झालेत आणि इंडियन आपले कदाचित 7 वाजले असतील इंडियनमध्ये. तर सो आज आम्ही इथे पण एक्सरसाइज करणार आहे. मस्त वाटतंय. माझ्या बॅक साईडला तुम्ही पाहताय बऱ्याच अशा बिल्डिंग्स आहेत आणि इथली ना स्वच्छता वगैरे भरपूर आहे. रोडसुद्धा एवढे स्वच्छ, धूळ तर बिलकुलच नाही आहे आणि एवढ्या वाळवंटामध्ये हिरवळ खूप आहे. म्हणजे इथल्या राजांनी खूप मॅनेज केलेले आहे. इथले जे ग्रीनीस आहे ती खूप मॅनेज केलेली आहे. पूर्वी फार वाळवंट होता इथे आणि आता त्यांनी एवढं सगळं छान केलेलं आहे. तर तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये, कालच्या व्लॉगमध्ये बघितलंच असाल ते सगळं. काय नाही, काय नाही. आणि ते छान छान गाड्या, किती कॉस्टली गाड्या आहेत सगळ्या, बापरे, करोडाच्या वरच्या गाड्या आहेत.
Resuming workout.
सुंदर अशा गाड्या आहेत तिथे बघा. दुबईमध्ये अनेक वेगवेगळ्या कंट्रीमधून लोक येतात बिझनेस करायला आणि इकडे पर्यटनावरती सुद्धा त्यांचं अर्निंग आहे दुबईवाल्यांचं. आता आम्ही हायवेपर्यंत आलो आहे. अजून माझं 1 किलोमीटर. ॲक्च्युली मी रनिंग केलं असतं, पण श्रावणी माझ्यासोबत आहे म्हणून ती काही रनिंग करण्यात चालते. पण नवीन एरिया आहे तर रनिंग नाही करू शकत, मग वॉकिंगच करते. तर आता इथपर्यंत आलो आहे आम्ही हायवेपर्यंत. तुम्ही हायवेला पाहत असाल, खूप कॉस्टली गाड्या आपल्या बॅक साईडला जात आहेत. इकडे सगळे कॉस्टलीच गाड्या आहेत म्हणायला गेलं तर. आणि खूप सुंदर असं क्लायमेट, खूप म्हणजे असं हॉट आहे. आता तर सकाळ असल्यामुळे एवढं हॉट नाही आहे, पण दिवसाचे तर असे चटके मारतात ना, बापरे, एवढं हॉट असतं. सो आता आम्ही 1 किलोमीटर अजून झालं नाही तर 1 किलोमीटर करतोय. इथे बघा, मस्त मस्त अशा रूम्स आहेत, बिल्डिंग्स आहेत, कन्स्ट्रक्शन काही चालू आहेत. छान आहे ते मस्त. दुबईमध्ये तेलाच्या खाणी आपण खूप आहेत असं बोलतो, पण दुबईच्या तेलाच्या खाणी हे 5 टक्क्यावरच त्यांचा व्यवहार चालतो. बाकी त्यांचं जे पर्यटक तिथे जे येतात त्या लोकांवर चालतो किंवा तिथे बिझनेस उभा करतात त्याच्यावर त्यांचं दुबईचं हे सगळं अर्निंग चालू असतं. आणि हे बघा सकाळचं सूर्योदय. सूर्योदय पाहून झाल्यानंतर मग आम्ही टाइम आसमाच्या हॉटेलवरती गेलो. तो आता आम्ही या टाइम आसमाच्या टॉप फ्लोअरवर आलोय आणि तिथे सर आता वर्कआउट झालं, मग आता आलोय आम्ही जिममध्ये. तर सो जिम बघा, इथली फुल AC आहे इथे आणि जिम आहे.
काही मॉर्निंगची एक्सरसाइज झाल्यानंतर मग हॉटेलवर गेले. हॉटेलवरती अंघोळ वगैरे करून सर्व करून आम्ही नाश्त्यासाठी खाली आलो. खाली आल्यानंतर बघितलं तर खूप साऱ्या व्हरायटीज होत्या. तुम्ही इथे पाहत असाल, ब्रेडपासून चपातीपासून सर्व व्हरायटीज होत्या आणि नाश्त्यामध्ये चटण्या देखील ठेवलेल्या होत्या बऱ्याच प्रकारच्या. आणि नाश्त्यामध्ये व्हेजवाल्यांना व्हेज ठेवलं होतं, नॉनव्हेजवाल्यांना नॉनव्हेज ठेवलं होतं. इथे पाहत आहे तुम्ही, अंडी वगैरे सुद्धा बॉईल करून ठेवलेली होती आणि ही अंडी मिठामध्ये ठेवले जातात, म्हणजे ते एकदम गरम राहण्यासाठी. आणि इथे बघा, बऱ्याच प्रकारचा उपमा आहे, शिरा आहे, तुम्हाला सांगते इडली आहे, बऱ्याच अशा प्रकारचे डिशेससुद्धा होत्या, इंडियन डिशेस. आणि ह्या साईडला बघितलं तर तुम्ही अनेक प्रकारचे फ्रूटचे सलाड वगैरे ठेवले होते, हनी देखील ठेवली होती आणि इथे कुकीज ठेवलेले होते. आणि इथे तुम्ही पाहताय ते बघा, इकडे त्यांच्या इकडचे पण डिशेस त्यांनी ठेवलेले होते, जे दुबईमध्ये जे काही व्हेजिटेबल्स आहेत त्याचे पण डिशेस त्यांनी ठेवले.
या, बसा मॅडम, बसा बसा. हॅपी बर्थडे ना आज madam. Wish you happy birthday Daya.
Today is my birthday. So self wish only happy birthday.
जास्तच इंग्लिश पाडली.
So eat your food. नाश्ता झाल्यानंतर मग आम्ही बसमध्ये बसलो, कारण की आम्हाला आता सीन बघायचे होते, साईट सीन्स भरपूर होते. आणि आज आम्ही मिरॅकल गार्डनमध्ये, दुबई मॉलमध्ये जाणार होतो, त्यामुळे आम्ही फार एक्सायटेड होतो. आणि आम्हाला गाईड सर्व इन्फॉर्मेशन देत होते. आणि बघा, मी बाहेरचा पण व्ह्यू तुम्हाला दाखवते.
समर अभी चालू हो गया, जुलाई अगस्त सितंबर में we have people coming like 4,000 people, 5,000 people at one time. Just imagine, 4-5 हजार लोग का ऑपरेशन देखना है ना, मुझे बहुत पसंद है, तो हम वो अभी करते हैं समर में. तो Dubai throughout the year is very very busy और इस यहीं पे अच्छा लगता है. In future, my future prospects की आगे जाके देखते हैं, एक छोटा सा ट्रैवल एजेंसी खोल ले इंडिया में, यहाँ पे कोलैबोरेशन हो और मे बी नहीं तो कैसे कैसे बारिश से गिराते हैं, स्टोर करते हैं, समुद्र का पानी कैसे प्रोसेसिंग, डिसैलिनेशन, रिसाइकलिंग और उसके बाद आता है how difficult it is to grow grass, नहीं तो फ्लावर इस सैंड में. इनको मट्टी ना, soil, they need to import it, बाहर से इंपोर्ट करना पड़ता है, फर्टिलाइजर्स इंपोर्ट करने, पानी ऐसे आता है. And the best part is to maintain in such heat. The government of Dubai, municipality of Dubai, 30, अभी 10 को 10 कम है, so we have 1.5 hour, आराम से टाइम है. 11:30 हम घोड़ों के गेट के यहाँ पे मिलेंगे. Washrooms are there, washrooms are inside everywhere. बाहर का खाना लेके जाना अलाउड नहीं है.
आता आम्ही आलोय मिरॅकल गार्डनमध्ये. सो बॅक साईडला आमच्यासोबत जे टूरमध्ये आहेत ते लोक पण आहेत. आणि हे बघा इकडे बॅक साईडला मिरॅकल गार्डन.
सुंदर असं मिराकल गार्डन होतं, असं भव्य दिव्य फुलांनी भरलेलं. आणि हे ते दिसतंय तुम्हाला सगळं बांबूंचं डेकोरेशन केलेलं आहे, बांबूंचं बनवलेलं चक्क ते खूप सुंदर होतं. आणि इथे मी खूप सारे फोटोसुद्धा काढलेले आहेत. आणि तुम्ही आतमध्ये एंट्री केली तर पाहिलं तर समोर घोड्यांचं असं ग्रासमध्ये केलेलं होतं, खूप सुंदर. आणि तुम्ही पुढे जाऊन जरी बघचाल ना तर आणखीन सुंदर भव्य दिव्य असा देखावा होता. फुलं, प्रत्येक प्रकारची फुलं, म्हणजे भरपूर ठिकाणावरची ही फुलं इथे होते. खूप बघून एवढं अप्रतिम स्वर्गात आल्यासारखं वाटत होतं मिरॅकल गार्डनमध्ये. इथे दर 6 महिन्याने चेंजेस केले जातात, फक्त एरोप्लेनचं चेंजेस नाही केलं जात, कारण की ते तसंच ठेवलं जातं फुलांचं. आणि बाकी ठिकाणी सगळीकडे नवीन Changes केले जातात.
ए hi. Hi hi.
So sweet. इसको भी कॅप निकालना पड़ता है क्या? हा पंछी हातात घेण्यासाठी तिथे पण धिराम द्यायला लागत होतं. फक्त त्याच्यावर खेळलो आणि आम्ही पुढे आलो. पुढे आल्यानंतर बघितलं तर इथं छत्र्यांचं डेकोरेशन केलं होतं आणि अर्धं सर्व जे डेकोरेशन होतं ते फुलांचं डेकोरेशन होतं. आणि पुढे गेल्यानंतर आम्ही दोघांनी या दिलमध्ये थोडंसं रील केली, खूप छान होती. असे पूर्ण वेलांची हे बनवलेलं होतं दिल प्रकारमध्ये, खूप सुंदर वाटलं आणि खूप मस्त वाटलं, मजा आली. आणि तिथे रील्स करून झाल्यानंतर आम्ही पुढे आलो आणि मुलांना गेम खेळायचे होतं तर Game खेळलो.
Maximum of 8 points.
60 pounds, 60 dirham paid first.
Yes, sir. Okay.
How much is it?
Now you have one duck and two. Okay. So you have one and 2 points.
सब पे one one and two.
So you have 3 points.
Very small only, no?
You have another small. So which one?
What? Which one?
Small area.
दीदीला घेऊ दे, कुठला पाहिजे दीदी घेऊ दे.
काय?
That one, black and white dog.
Which one? This one?
अरे
No, no, that we have.
This one?
Ha, yes.
Okay.
पिल्लूला gift का?
ए ये स्कैन है, 5 पॉइंट रहता है नहीं किसी डक में.
नाही.
चलो.
This one?
Yes.
Okay.
Bus, only one
Two.
To. हे बघा, जुन्या एरोप्लेन मध्ये मस्त फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे बॅक साईडला. तिथल्या राजाचा बंद पडलेला विमान होतं, त्या विमानामध्ये त्यांनी ते डेकोरेशन केलं होतं. आणि इकडे बघा गेम्स आहे. हे तुम्हाला बघून काय वाटतं? जुने जे कार्टून्स होते ते कार्टूनचं इथे डेकोरेशन केलेलं होतं. खूप छान वाटलं, जुन्या आठवणी उजळून आल्या. दुबई म्हणलं की आपल्यासमोर येतो फक्त वाळवंट, पण मी इकडे गेल्यानंतर मला काही वेगळंच बघायला दृश्य मिळालं. ॲक्च्युली इथं वाळवंट आता कमी दिसायला लागलं आहे. जिथं आम्ही डिझर्ट सफारीला गेलो तिथेच फक्त वाळवंट होतं, गाड्या वगैरे आम्ही तिथे रेस केल्या. पण इथे तुम्ही पाहाल तर सर्वीकडे हिरवळ दिसतीये. त्यामागे पण एक स्टोरी आहे की बाजूच्या देशातला एक राजा आला होता आणि दुबई पाहिला, कारण की दुबई हा खूप प्रगतशील देश झाला आहे, ते पाहण्यासाठी बाजूच्या देशातला राजा आला होता. त्या राजाने दुबईमधला सगळे सीन पाहिले, सगळ्या गोष्टी पाहिल्या, त्यांना आवडली पण दुबई. पण त्यांनी एक गोष्ट टोकली की राजा, तुमच्या इथे खूप काही प्रगती झाली आहे, पण तुमच्यात अजून प्रगती झाली नाही. म्हणजे इथे सगळं वाळवंटच आहे, इथे हिरवळ काहीच नाही आहे. तेव्हा राजाच्या डोक्यामध्ये ही गोष्ट खटकली आणि राजाने आपल्या देशामध्ये हिरवळ करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर त्यांनी पूर्ण देशामध्ये हिरवळ केली आणि प्रत्येक झाडाखाली, तिथे पाण्याची कमतरता आहे, पण प्रत्येक झाडाखाली त्यांनी ठिबक लावलेली आहे. तिथं पिण्याचं पाणी फार महाग आहे, खूप महाग आहे. तिकडचे काही दिराम्स आपल्या इकडचे जास्त पैसे होते, तर आम्हाला तिथे इकडच्या पैशाप्रमाणे 150 रुपयाला 10 रुपयाच्या पाण्याची बाटली मिळायची. तर विचार करा किती पाणी तिथे इम्पॉर्टन्स आहे, पाण्याची व्हॅल्यू आहे तिथे. इथे तुम्ही पाहताय ते वॉच, घड्याळ, म्हणजे त्याचे काटे लावले तर फुलांमध्ये ते बनवलं होतं. बॅक साईडला मोरांची डिझाईन केलेली होती फुलांमध्ये. खूप सुंदर बघायला, एवढं सुंदर वाटत होतं, खूपच सुंदर. नंतर समोर गेल्यानंतर स्टेपमध्ये साईडला फुलांचं डेकोरेशन आणि स्टेपवरती वरती चालत गेल्यानंतर वरती तर खूपच सुंदर आहे. व्हिडिओमध्ये नक्की पुढे जाऊन बघा, खूप सुंदर आहे.
Wow, so sweet.
आणि कमेंट पण करत राहा की तुम्हाला कसं वाटतं हा दुबईचा सर्व सीन.
हे बघा, मी आता ना इकडे इथे चालली आहे. मस्त असं हाऊस आहे, एकदम फुलाचा हाऊस आहे, छान वाटतंय. काय कला त्यांनी अवगत केली. खूप सुंदर असं मिराकल गार्डन आहे. वा, फुलांमध्ये असं वाटतंय स्वर्गात आलीये मी, है ना? ब्युटिफुल.
स्टेप्सवरून वरती आल्यानंतर हा वरतून दाखवलेला तो नजारा बघा किती सुंदर आहे. लांबनं तुम्हाला एरोप्लेन पण दिसतंय आणि खूप असं सुंदर असं रेखीव डेकोरेशन केलेलं आहे, अगदी ओरिजिनल.
दुबई बोललं की आपल्याला काय आठवतं? वाळवंट आठवतो. पण मी तर अगदी दुबईला गेल्यानंतर मला ते इथे वाळवंट काही वाटलाच नाही. फक्त डिझर्ट सफारीला आम्ही जेव्हा गेलो होतो तिथे वाळवंटात ती गाडी वगैरे चालली, पण इथे तुम्हाला हे बघून तर वाळवंट अजिबात वाटणार नाही, एवढं स्वर्गासारखं. आम्ही मिराकलच्या हे ते टॉयलेट होतं तिकडे गेलो, आतमध्ये बघितलं तर ते टॉयलेटमध्ये AC लावली होती आणि फुल AC होती. तिकडचे टॉयलेट देखील खूप क्लीन होते. आणि त्यानंतर आम्ही हॉटेलवरती आलो जेवणासाठी आणि तिथेच आमचा बर्थडे सेलिब्रेशन केला.
हाँ, अभी ऐसे हाँ, ऐसे ऐसे रहने दो बस. यस, पकड़ो ऐसे.
बघा इकडे, ready, 1 2 and 3. चला गाणं everyone, गाणं गा.
Once again, a very happy birthday to you, all three of you, from all of you. Okay.
ए गाणं गा ना.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
बुफे इथे लागलेला आहे बुफे. हाँ, 2 मिनट रुक जाइए, रोटी आ रही है अभी. You can start, okay?
हा, ऍक्च्युली एक
लंच झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि साईडला बघा तर तुम्हाला आजूबाजूला सिटी व्ह्यू सगळा मिळतो इकडचा बघायला. खूप सुंदर असा देखावा होता. तिथं बुर्ज खलिफा दिसतोय समोर तुम्हाला. त्यानंतर आम्ही खूप सारे साईट सीन बघितले. साईट सीन बघत बघत आम्ही मग आता आम्ही दुबई मॉलमध्ये जातोय. दुबई मॉलच्याच बाजूला बुर्ज खलिफा देखील आहे. तर तिथूनच आम्ही बुर्ज खलिफाच्या वरती पण जाणार आहे आणि दुबई मॉलमध्ये देखील जाणार आहे. तर आता दुबई मॉल जवळच आलेला आहे, हे तुम्ही पाहत असाल. आणि ते मोठमोठ्या कंपन्या देखील आहेत, जे MR company देखील आम्हाला तिथे बघायला भेटली. एक शोभा नावाची कंपनी होती, तिथं सारखा सारखा लोगो आम्हाला तिथे दिसत होता. हे बघा, आता मग दुबई मॉलमध्ये आम्ही पोहोचतोच आहे. खूप छान पार्किंग केल्यानंतर तिथे पार्किंगचा पण भरपूर काही गोष्टी आहेत तिथे पार्किंग विषयीबद्दल. आता इथे गेल्यानंतर आम्ही ते फिश बघितले, फिश टँक आहेत मोठमोठे. रियालिटी एकदम मस्त वाटलं बघून. हे फिश देखील वेगवेगळ्या प्रकारचे फिश आहेत इथे. दुबई मॉलमध्ये आम्हाला एवढा मोठा हा ॲक्वेरियम बघायला भेटला आणि तुम्ही पाहतच असाल, मी इकडे तुम्हाला सेल्फीमध्ये पण दाखवते. खूप सारे छान छान फिश आहे त्याच्या बॅक साईडला. रिअलमध्ये बघितलं तर आणखीन सुंदर वाटतं, हे तर व्हिडिओमध्ये दिसतं आहे. दुबई मॉलमधूनच आम्हाला बुर्ज खलिफाला जाण्याची एंट्री होती. बुर्ज खलिफाच्या इमारतीमध्ये 163 मजले आहेत आणि तुम्ही पाहत असाल याचे 38 मजल्यांवरती हॉटेल चालू आहेत. हे बघा, आम्ही बुर्ज खलिफाच्या आता 125व्या माळ्यावर जाणार आहे आणि तिथून काय बघणारा व्ह्यू एकदम मस्त आहे. तुम्हाला अख्खी दुबई तिथून दिसणार आहे. तर आम्ही सगळे वेटिंगला थांबलो होतो आणि सगळे आम्ही नंबर्स बघत होतो. 125पासून खाली सगळे नंबर येणारे आम्हाला दिसत होते तिथे. असं म्हणलं जातं की बुर्ज खलिफा 2004मध्ये बांधकाम सुरू झाले आणि 2010मध्ये त्याचं उद्घाटन देखील झाले. ह्या इमारतीमध्ये असं म्हणतात ना, 10 मीटर वेगाने चालणाऱ्या अशा 58 लिफ्ट देखील आहेत आणि ह्याचं जे क्षेत्रफळ आहे ते 35,95,100 असं वर्गफूट इतके आहे. आणि बुर्ज खलिफाला एकूण खर्च आला आहे 4.1 अब्ज डॉलर इतका खर्च आलेला आहे. बुर्ज खलिफा हे गगनचुंबन इतकं असं मोठी इमारत आहे. याची उंची फूट जी आहे ती 2723 फूट इतकी उंची देखील आहे. मग ही इमारत आहे ती मानवनिर्मिती केलेली इमारत आहे. बघा, आम्ही एवढ्या 125व्या मजल्यावर आम्ही हा जो पाहतोय तो नजारा आहे. खूप सुंदर असा देखावा होता. तुम्ही पलीकडे पाहाल तर समुद्र देखील आहे. अलीकडे हे जे आतमध्ये कन्स्ट्रक्शन देखील चालू आहेत, काही बिल्डिंग पूर्ण झालेले देखील आहे, पण बिल्डिंग सर्व उंच उंच आहे. त्यामध्येच ही बुर्ज खलिफा ही सर्वात उंच जी बांधलेली इमारत आहे, म्हणतात ना जसं काही गगनचुंबल असे ही इमारत वाटते. माझ्या इथून बघितलं तर वरती तेवढीच इमारत दिसते आणि खाली तेवढंच बघून एवढं वेगळं फिलिंग आलं की एवढ्या उंचावर जाऊन आपण खालचा नजारा बघतोय.
Happy birthday to you. <laughs> चलो हो गया. सब लोग इधर देखो.
दुबई मॉलमध्येच आम्ही गेलो आणि तिथे कॉम्प्लिमेंटरी आम्हाला विना वर्ल्डकडून होती आईस्क्रीमची. ती आईस्क्रीम खाल्ली आणि आता आम्ही निघालो आहे दुबई मॉल फिरायला. आणि श्रावणीनी सर्वांचा सेल्फी देखील घेतला. दुबईच्या येथील प्रत्येक मॉलमध्ये जा तुम्ही, कुठल्याही हॉटेलमध्ये जा, सर्वीकडे स्वच्छता फार आहे. तुम्ही इथे पाहताय, आम्ही दुबईच्या ह्या टॉयलेटमध्ये गेलो होतो, तर टॉयलेटमध्ये देखील अगदी एवढी स्वच्छता आणि एवढं छान की तिथे फोटो काढावेसे वाटले. तिथे आम्ही फोटो देखील काढलेला आहे. पण खूप स्वच्छता, खूप मस्त. तिकडचे टॉयलेट, तिकडचा एरिया, तिकडचे रस्ते खूप छान. दुबई मॉल फिरून झाल्यानंतर आम्ही यांच्या मित्राकडे गेलो. ते होते ज्वेलरीचे अनुभवी व्यक्ती होता. त्यांच्यासोबत आम्ही मग ज्वेलरी बाजारात गेलो. त्यांना सकून बाजार असं म्हटलं जातं. तिथे सोन्याला सकून चं नाव दिलं जातं. अशा आम्ही ज्वेलरी बाजारामध्ये गेलो. म्हणतात ना दुबईला सोनं फार स्वस्त आहे, स्वस्त आहे, स्वस्त आहे. यामुळे आम्ही बघायला गेलो तर लिटरली दुबईमध्ये सोनं बाहेर असं लावलं जातं आणि कोणतीच भीती नाही. इथलं जे कुठलाही क्राईम घडला तर 3 मिनिटाच्या आतमध्ये तिथं पोलीस येतात आणि ज्या पद्धतीचा क्राईम घडला त्या पद्धतीची तिथे शिक्षाही दिली जाते. त्यामुळे इथे कोणत्याहीच प्रकारचा क्राईम घडत नाही. आणि आम्ही ज्वेलरी खरेदी करण्यासाठी वरती गेलो त्यांच्या मिस्टरांच्या फ्रेंडच्या सोबतमध्ये. तिथे गेल्यानंतर आम्हाला ज्वेलरी 63,000 तोळा होता, म्हणजे इंडियनचे प्राईस 63 आहे, तिकडे दिराममध्ये मोजले जातात. तर आम्ही इथून 2 अंगठ्या खरेदी केल्या आणि ज्वेलरी अगदी बघायला खूप वेगवेगळ्या डिझाईन्स भेटल्या, खूप साऱ्या व्हरायटीज देखील होत्या आणि सोनं देखील खूप छान होतं तिथे. रिअली जसं बघितलं आपण तसंच केलं. आणि इथून आम्ही 2 अंगठ्या खरेदी केल्या. गोल्ड खरेदी करून झाल्यानंतर आम्ही तिथे आम्हाला त्याच्यामध्ये कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट देखील मिळालं आणि ते घेऊन आम्ही यांच्या मित्रांसोबत परत आम्ही हॉटेलला निघालो.
करून गेलं तर 750-800 रुपये आपल्या डिझेलला तेवढा, तिथे जेवढा खर्च येतो ना फिरायचा तेवढा इथून नुसतं पार्किंगला खर्च.
तेवढं झालं मग सगळं. नुसतं इथे सुविधा जास्त आहे तिथं.
हे आबरा स्टेशन, म्हणजे इथून तुम्ही ते बोट बोला तुम्हाला, इथून बोट
काल बाबा इथेच होतो ना?
हा, आपण इथे चालतो.
इथं नाही आलो.
इथे चालतो पप्पा.
हा, इथे
काल.
हे काय स्टेशन?
हेच स्टेशनच्या आतमध्ये बसलो होतो आपण.
बाबा इकडे नाही आलो.
अरे.
मी सांगतो.
हाँ.
इधर ही आहे.
तो मैं भी बोल रही ये इधर.
ये देखा नहीं की हमने कल.
हा, इथे झालो.
इथं.
हे सगळं करत करत आम्हाला हॉटेलला पोचायला संध्याकाळ झाली होती. पण संध्याकाळचा दुबईमधला व्ह्यू बघा किती सुंदर, सर्वीकडे लायटिंग आणि उंच उंच बिल्डिंग, खूप सुंदर असा देखावा होता. ते पण बघून आनंद वाटला. आणि नंतर माझा बड्डे होता, सेलिब्रेशन करण्यासाठी मग तेच अंगठी म्हणूनच मला गिफ्ट घेतली होती.
ओ, हॅपी बर्थडे गोल्ड. <laughs> आमची शिटी ना वाजूना.
Thank you.
अजून एक रिंग आहे.
पण ती जाऊ दे.
अजून एक रिंग आहे ना, मग अजून एक रिंग घालायची.
दुबई.
ए, दोन दोन रिंग.
अभी चलो, अभी की सावजल्दी भूक लगा है.
दुबईचा हा सेकंड पार्टचा व्लॉग. माझे हे व्लॉग लेट पडतायत, पण सो सॉरी. व्लॉग लवकरात लवकर टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you so much पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी.